बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर व लोणार तालुक्यामध्ये पंचवीस व सव्वीस जून रोजी ढगफुटी सदृश पावसानं प्रचंड थैमान घातलं. या दोन दिवसात पडलेल्या मुसळधार पावसानं शेतकरी हवालदिल झाला असून दुहेरी संकटात सापडला. अतिप्रचंड पावसानं शेतकऱ्यांसह सर्वसामान्य लोकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. पावसानं अनेक नद्या नाले आणि पैनगंगा नदीला पूर आला. अनेक गावांमध्ये घरांमध्ये पाणी शिरलं असून घरगुती साहित्य आणि अन्नधान्याची नासाडी झाली. अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या असून त्या पुढील काही वर्ष शेतीयोग्य राहणार नाहीत अशी गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे.
मोठा टमाटर.
विशेषतः मेहकर तालुक्यातील मेळजानोरी गावातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसला.
हे अजून मी म्हणतो या याला पाणी थाडीले याच्या बांधाले लगेच.
शेतकऱ्यांनी आधीच कर्ज काढून पेरण्या केल्या होत्या. आता या संकटानं त्यांच्यावर दुबार पेरणीचं संकट ओढावलं.
मग पाणी वाढला तर काय भरोसाच नाही. हो,
शेतकरी वर्गानं तलाठी, तहसीलदार आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांनी तातडीनं पंचनामे करून शासन दरबारी अहवाल सादर करावा आणि तातडीची मदत मिळवून द्यावी अशी जोरदार मागणी केली आहे.
हे वरचं बंदच नाही घेऊन आलं नाव करायचं. आम्ही पाईप काढायला आलो तेव्हा घेऊन. शेतीचं प्रचंड नुकसान.
तसेच आमदार सिद्धार्थ खरात, माजी आमदार संजय रायमुलकर आणि केंद्रीय मंत्री सन्माननीय प्रतापराव जाधव यांनी शासनाकडे लक्ष घालून शेतकरी सर्वसामान्य लोकांना तात्काळ मदत मिळवून द्यावी अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करत आहेत.
वावरातले सगळेच्या सगळेच खंबे पडून गेले ना बा. पंधरा खंबे, एक डीपी पडली.